अखिल भारतीय गवळी समाज महाअधिवेशनाच्या नियोजनाबाबतचे चर्चासत्र सोलापुरातील वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाले. प्रारंभी महात्मा बसवेश्वरांच्या मूर्तीचे पूजन श्री नारायण बहिरवाडे, चिंचवड, पुणे, श्री रमेश अण्णा अंबरखाने, उदगीर, श्री ज्ञानेश्वर देवा अंजीखाने, सोलापूर, प्राध्यापक किसन झिपरेसर, अक्कलकोट, श्री राजशेखर विजापुरे, वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान संस्थापक व श्री अनिल गवळी नायकू, सोलापूर या मान्यवरांच्या शुभहस्ते करण्यात आले. या प्रसंगी व्यासपीठावर सुहास भागानगरे, हैदराबाद, दिलीप चवणके, गोवा, प्रकाश रानसर्जे, कलबुर्गी, श्री तुकाराम अंजीखाने, शंकरप्पा झारखंडे, जॉड्रा, विजयदत्त लकडे, श्री भीमराज घुगरे, धुळे, वसंत नामागवळी, मनमाड, प्रवीण किसन हुंडीवाले, अकोला, रमेश अंजीखाने, विजयपूर, व्यंकटेश लंगोटे, रायचूर, वीरेंद्र अंबरखाने, उदगीर, विनोद औंढेकर, हैदराबाद, सुरेंद्र भागानगरे, हैदराबाद, विजय महागवळी, हैदराबाद, महादेव चांदगवळी, हैदराबाद, प्रभाकर जानगवळी, सोलापूर, संजय जानगवळी, संजय शहापूरकर, पांडू परळकर, प्रभू घुले, गोरख घुले, वैजनाथ यमगवळी, सिद्धू बडवणे, बाळासाहेब जानगवळी, प्रवीण गलागते यांची उपस्थिती होती. या चर्चासत्राचे प्रास्ताविक करताना ज्ञानेश्वर देवा अंजीखाने म्हणाले की 1968 नंतर प्रथमच हे महाधिवेशन होत आहे. ह्या अधिवेशनात सामाजिक विषयासोबत समाजात शासकीय सवलती मिळवण्यासाठी या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांना निमंत्रित करून आपल्या मागण्यांचे निवेदन त्यांच्यासमोर ठेवून मागण्या मान्य करून घेण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. या चर्चासत्रात महाअधिवेशन घेण्यामागील उद्देश, महाअधिवेशनाचे नियोजन, तारीख, स्थळ यांची निश्चिती, अध्यक्षांची निवड प्रक्रिया, अधिवेशनात चर्चेला घ्यावयाचे विविध मुद्दे यावर नारायण बहिरवाडे, रमेश अंबरखाने, प्राध्यापक किसन झिपरेसर यांनी परखड, रोखठोक व स्पष्ट भूमिका मांडत बहुमोल मार्गदर्शन केले. हे महाअधिवेशन यशस्वी होण्यासाठी प्रत्येकाने आपापल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये प्रचार करणं, त्याचबरोबर तन मन धनाने समर्पित भावनेने आपला सक्रिय सहभाग नोंदवत हे अधिवेशन यशस्वी करू असा ठाम निर्धार मान्यवरांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवाजी रानसर्जे यांनी तर कार्यक्रमाचे आभार अनिल नायकू गवळी यांनी मानले.
शासनाच्या सवलती घेतल्याशिवाय कुठलाही समाज प्रगतीपथावर येऊ शकत नाही. शासनाच्या सवलती मिळाल्या तर हा व्यवसाय भविष्यामध्ये टिकून धरेल, टीक धरेल. आणि गेल्या 10-20 वर्षामध्ये गवळी समाजाचा जो पारंपरिक व्यवसाय आहे, जनावरं सांभाळून दूध विक्री करण्याचा, त्याच्यामध्ये जवळजवळ 70 ते 80% प्रमाण या ठिकाणी गवळी समाज बांधवांचं या ठिकाणी हा व्यवसाय सोडून दुसऱ्या व्यवसायात हा समाज चाललेला आहे. आपला जो पारंपरिक व्यवसाय सोडून हा समाज का जात आहे, तर त्याच्या पाठीमागं कारण एकच आहे की यासाठी लागणारं भांडवल, यासाठी लागणारी जागा या ठिकाणी ही फार मोठी अडचण या ठिकाणी निर्माण झालेली आहे. तर शासनाकडे आम्हाला एकच मागणी आहे की प्रत्येक शहरामध्ये, गावामध्ये जनावरांसाठी गोठे बांधून मिळावेत, जनावरे घेण्यासाठी आणि आमच्या गवळी समाजातील बेरोजगार युवकांना व्यवसाय करण्यासाठी या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळ या ठिकाणी शासनाकडून गवळी समाजाला मिळावं. आणि जे बेघर लोक आहेत, गवळी समाजामध्ये गरिबीची संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे, या बेघर लोकांना घरं मिळावी आणि असे बरेचसे आमच्या काही अडचणी आहेत त्या ठिकाणी या अधिवेशनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, समाज कल्याण मंत्री असतील, त्यांच्यासमोर मांडून त्या मागण्या आम्ही या ठिकाणी मान्य करण्यासाठी हा आमचा 1968 नंतर हा पहिलाच प्रयत्न या ठिकाणी आम्ही करीत आहोत. आणि यासाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक, तेलंगणा, गोवातील या सर्व समाज बांधवांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सहभागी होऊन या ठिकाणी शासनाला आपण आपली ताकद दाखवूयात आणि हे आपल्या मागण्या या ठिकाणी शासनाकडनं मान्य करून घेऊया.
अधिवेशन नजीकच्या काळामध्ये होणार आहे. हे अधिवेशन यापूर्वी 1968 साली हैदराबाद या ठिकाणी झालं होतं आणि त्याच्यानंतर आता हे नियोजित अधिवेशन सोलापूर या ठिकाणी होऊ घातलेलं आहे. त्याच्या नियोजनासाठी खऱ्या अर्थानं ही बैठक बोलवलेली आहे. वीरशैव लिंगायत गवळी समाज महाराष्ट्रामध्ये संपूर्ण शहरात आणि खेडेगावामध्ये प्रामुख्याने राहत असतो. या समाजाची आर्थिक सामाजिक परिस्थिती जी आहे ती थोडीशी हालाकीची आहे. तर इतर समाजाबरोबर त्यांना आणण्यासाठी आम्ही खऱ्या अर्थानं हे अधिवेशन या ठिकाणी घेत आहे. आमच्या काही मागण्या देखील आहेत राज्यकर्त्यांकडे की ज्याचा उल्लेख यापूर्वी झालेला आहे. वास्तविक पाहता समाजासाठी एक गवळी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ असावं, त्याच्यामध्ये समाजातील काही प्रमुख राजकीय व्यक्तींना त्याच्यामध्ये स्थान मिळावं, जेणेकरून आमच्या समाजाचा सामाजिक स्तर जो आहे तो उंचावला जावा आणि याचसोबत आमचे काही सामाजिक प्रश्न आहेत त्याच्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थाने हे अधिवेशन आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. या अधिवेशनासाठी राज्याचे माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांना आम्ही निमंत्रित करणार आहोत आणि त्यांच्यासमोर आम्ही आमच्या मागण्या या ठिकाणी सादर करणार आहोत.
मीटिंग चाललेली आहे. विविध राज्यातून बरेचसे मंडळी इथं आलेले आहेत. आमचे काही प्रश्न आहेत, ते सरकार दरबारी येणाऱ्या काळात या महाधिवेशनातून मांडावं असं आमचं म्हणणं आहे. खरं म्हणजे कुठल्याही गोष्टीला राजकारणाचा पाठिंबा असल्याशिवाय तो समाज पुढे जाऊ शकत नाही. आमचे सुद्धा काही मागण्या आहेत जे माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि फडणवीस साहेबांपुढे आम्हाला सादर करायचे आहेत. त्यासाठी आम्ही एकत्र आलेले आहोत.
महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश या 5 राज्यातील गवळी समाज एकत्र येऊन या सोलापूर या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर अखिल गवळी समाज याचं महाअधिवेशन या ठिकाणी होणार आहे. यापूर्वीचं अधिवेशन 1968 साली हैदराबाद या ठिकाणी झालं, त्याच्यानंतर हे अधिवेशन या ठिकाणी होणार आहे. या अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं गवळी समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत, मग शैक्षणिक असतील, आर्थिक असतील, व्यवसायाच्या संदर्भामध्ये असतील किंवा आरक्षणाच्या बाबतीमध्ये असतील किंवा शासनाच्या दरबारी जे काही आपले प्रलंबित प्रश्न असतील त्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये प्रामुख्यानं हे अधिवेशन या ठिकाणी होणार आहे. या अधिवेशनासाठी राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांना आम्ही अधिवेशनासाठी बोलवणार आहोत आणि या अधिवेशनाच्या निमित्तानं तमाम गवळी समाजाला मी आव्हान करतो की जास्तीत जास्त संख्येनं आपण या अधिवेशनाला उपस्थित राहा.